शिर्डी लोकसभा मतदार संघ अडोतीसमध्ये कोण होणार खासदार, अनेकांचे लक्ष येत्याच निवडणुकीत लागले आहे. त्याचप्रमाणे गरीब शेतकरी कुटुंबातील सर्वसामान्य माणूस संजय पोपट भालेराव हे देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अपक्ष उमेदवार म्हणून येत्या खासदारकीला उभे आहे. यांची निशाणी खाट आहे. अनुक्रमांक वीसचे बटन दाबून भव्य मतांनी विजय करा. तर आपण भेटूया संजय भालेराव यांच्याशी. बघत रहा NEWS BA संगमनेर. मग चला, येत्या दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस सोमवारी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत अनुक्रमांक वीसचे उमेदवार संजय पोपट भालेराव यांची निशाणी खाट समोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा.
त्यालाच करायचं बाद. आता दाही दिसेला वादळ उठलंय, घुमलाय एकच नाद. अरे आपल्या समोर उभा टाकेल त्यालाच करायचं बाद. ये लढायचं हाय माग सरायचं नाही, कोणी खेचू दे किती बी पाय. आता लढायचं हाय माग सरायचं नाही, कोणी खेचू दे किती बी पाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय.
मी संजय पोपट भालेराव, डिग्रज गावचा रहिवासी, एक गरीब गरीब कुटुंबातील व शेतकरी कुटुंबातील मी मुलगा आहे आणि मी आज संगमनेर येथे डॉक्टर बाबासाहेब अ, पुतळ्यास पुष्पहार घालून मी शिर्डी मतदारसंघात खासदारकीसाठी उभा आहे अपक्ष म्हणून. माझी निशाणी आहे खाट. या खाट समोरील बटन दाबून सर्व बंधू आणि भगिनींना नम्र विनंती की मी गरीब कुटुंबातील आहे. शेतकरी वर्ग, सर्व जाती धर्मातील लोकांना माझी विनंती असेल, हात जोडून विनंती असेल की माझ्या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजय करावा, ही नम्र विनंती.